गॅस वाहिनीनं पुरवठा करणाऱ्या वाहिनीचं नुकसान झाल्यानं रविवारपासून सीएनजी गॅस पुरवठ्यावर त्याचा परिणाम झालाय. ठाण्यात सीएनजीवर चालणाऱ्या वाहनांची इंधनासाठी शोधाशोध सुरू होती. अनेक सीएनजी पंपांवर रविवारी रात्री रिक्षा चालकांच्या 1 ते 1.5 किलोमीटरपर्यंत रांगा लागल्या होत्या. सीएनजी नसल्यानं रस्त्यावर रिक्षा पुरेशा प्रमाणात उपलब्ध होऊ शकल्या नव्हत्या. त्यामुळे आज सकाळी कामानिमित्तानं बाहेर पडणाऱ्या नागरिकांचे हाल झाले. गेल्या काही वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणात वाहनं सीएनजीवर धावत आहेत. ठाण्यात टीएमटीची सार्वजनिक वाहतूक लोकसंख्येच्या तुलनेत पुरेशी नसल्यामुळे ठाण्यातील बहुतांश नागरिक शेअर रिक्षा किंवा मीटरच्या रिक्षानं वाहतुकीचा पर्याय निवडतात. या सर्व रिक्षा सीएनजी इंधनावर धावणाऱ्या आहेत, तर अनेक कारमध्ये देखील सीएनजी बसवण्यात आल्या आहेत. सीएनजीचा पुरवठा प्रभावित झाल्यानं अनेक अनेक रविवारी सीएनजी पंपावर इंधन पुरेसे उपलब्ध होऊ शकले नाही. त्यामुळे रिक्षा चालक तसेच इतर वाहन चालकांची सीएनजी पंपावर इंधन मिळावं यासाठी अक्षरशः शोधाशोध सुरू होती. ठाण्यातील काही सीएनजी पंपावर 1 ते 1.5 किलोमीटरपर्यंतच्या रांगा लागल्याचंही चित्र होतं. सीएनजी उपलब्ध न झाल्यानं रिक्षा चालकांचा दैनंदिन व्यवसायही बुडाला, तर नागरिकांनाही वेळेत रिक्षा उपलब्ध न झाल्यानं त्यांना वेळेत कामाच्या ठिकाणी पोहोचता आलं नाही. बस थांब्यांवरही प्रवाशांच्या रांगा लागल्या होत्या, तसंच बसगाड्यांमध्येही प्रवाशांची गर्दी दिसून येत होती.
सर, कधीपासून बंद आहे पेट्रोल?
ओ, 2 दिन हो गया. कल दोपहर 12 बजे से सब पंप बंद है.
कल दोपहर से.
रिक्शा वाले परेशान है. जिसके गाड़ी में जितना गैस था चलाए, कोई गाड़ी कहाँ खड़ी करके घर पे गया, कोई कहाँ खड़ी करके घर पे गया. हाँ, धक्का मार के चला रहे हैं बेचारे, धक्का मार के घर तक पहुंचा रहे हैं.
कोई धक्का मार के गया. परेशान हो गए.
परेशान है सब रिक्शा वाले.
हो सर.
काय त्रास आहे?
त्रास म्हणजे असा आहे की काल दुपारपासून गाडी म्हणजे पंप बंद आहेत सगळीकडे, जेवढे ठाण्याचे आहेत, मुंबईचे सगळे पंप बंद आहेत. सगळीकडे आम्ही जाऊन आलो तरी सगळीकडे मोठ्या मोठ्या रांगा लागलेल्या आहेत आणि काय ज्यांच्या लोकांच्या गॅस नाही ते बिचारे पंपावरती तासन तास उभे आहेत. तर आता माझी विनंती आहे पंपावाल्यांना की लवकरात लवकर ते रिपेअरिंग जे काही कुठे लिकेज झाले लवकरात लवकर केले, कारण सगळ्या पब्लिकला पण हा त्रास खूप होतोय आणि आम्हाला पण झाले.